नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे माळशिरस येथे 61 फाट्याचं एक मानाचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. आपण भाग 1मध्ये काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. आता आता राहिलेले काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण भाग 2च्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार, कारण या मैदानात बकासुर नक्की कोणत्या गटात पळणाऱ्यावर 100% सर्वांचं लक्ष आहे. कन्फ्युजन पण खूप आहे, पण आपण आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपण कन्फर्म तुमच्यापर्यंत सांगणार आहे की बकासुर कोणत्या नक्की गटात पळेल. तर मित्रांनो, चला तर बघूया. तर आजच्या या मैदानामध्ये उगलेवाडीकरांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर उगलेवाडीकरांचा तेजा आपल्याला 32 नंबर गटात तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सासवडकरांचा बादल, सासवडकरांचा बादल नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, सासवडकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 2मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि माझ्या माहितीनुसार आज आपल्याला घाणंदकरांच्या बाब्यासोबत सासवडकरांचा बादल पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वाटेगावकरांचा बादल नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आपल्याला गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर महाराज आणि हरण्या 722 नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहेत? तर मित्रांनो, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 7मध्ये हरण्या आणि महाराज ही गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, महाराज आणि हरण्याची गाडी. त्याचबरोबर भुंगा, जो भुंगा घाट गाजवतोय, बिंजोड क्षेत्रातला बादशाह म्हणून या भुंगाला ओळख दिली जाते, असा भुंगा आपल्याला गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे भुंगाची गाडी. त्याचबरोबर मित्रांनो, सम्राट आणि संभाजीनगरकरांचा सम्राट गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर रायफल 8181 गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 8मध्ये एक चिठ्ठी आहे रायफल 8181च्या नावानं.
राहिला प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुरच्या गटाचे कन्फ्युजन. तर मित्रांनो, बकासुरच्या नावानं 3 चिठ्ठ्या आहेत आणि त्या 3 चिठ्ठ्या वेगवेगळ्या नावानं असून एक म्हणजे 11मध्ये, दुसरीमध्ये 14मध्ये, तिसरीमध्ये 14मध्येच. तर 14मध्ये गट क्रमांक 5वर एक चिठ्ठी आहे, 14 गट क्रमांक 6वर एक चिठ्ठी आहे वेगवेगळ्या नावानं. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपल्याला बकासुर 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तर पहिरेचे कन्फ्युजन आहेच. एक चिठ्ठी सर्जा घोटच्या सर्जाच्या नावानं आणि बकासूरच्या नावानं आहे, दुसरी बकासूर आणि चिक्क्याच्या नावानं आहे. पण बकासूर आपल्याला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 6मध्येच पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, धन्यवाद. या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल नक्की कोणत्या गटात पळणार याची देखील आतुरता मित्रांनो सर्वांना लागलेली आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कॉकटेलचा देखील गट नंबर सांगणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कॉकटेल आपल्याला गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे.